मित्र हो, हल्ली बऱ्याच जोडप्यांच्या मध्ये लग्न झाल्यानंतर वंध्यत्व अर्थात मूलबाळ न होण्याची समस्या दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे आणि त्याचं एक महत्वाचं कारण ते म्हणजे योग्य वेळी शरीर संबंध न ठेवणं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य वेळी शरीर संबंध ठेवायचे म्हणजे नेमकं कधी ठेवायचे, जेणेकरून त्या जोडप्याला लवकरात लवकर गर्भधारणा राहील आणि त्यांची वंध्यत्वाची समस्या कायमस्वरूपी दूर होईल, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर मध्ये मध्ये तुम्ही पळवत जर हा व्हिडिओ ऐकला तर तुमचा गैरसमज होऊन तुम्हाला याचा फायदा होण्याऐवजी तोटाच होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनेलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मग पाहूया, सगळ्यात सुरुवातीला पाहूया की स्त्रियांची मासिक पाळी नेमकी कशी काम करते, स्त्रियांची जी प्रजनन संस्था आहे, गर्भाशय आहे, ते कशा प्रकारे काम करतं. मित्र हो, मासिक पाळी म्हणजे काय तर दर महिन्याला येणारं मासिक पाळीचं चक्र. कोणाची मासिक पाळी वीस दिवसाची असते, कोणाची तीस दिवसाची असते, अठ्ठावीस दिवसाची, बत्तीस दिवसाची, पस्तीस दिवसाची. प्रत्येक स्त्रीमध्ये या मासिक पाळीच्या चक्रांचे दिवस हे वेगवेगळे असू शकतात. जर समजा एखाद्या स्त्रीची मासिक पाळी ही तीस दिवसाची आहे आणि एक तारखेला तिला मासिक पाळी आली तर तिची मासिक पाळी साधारण चार पाच दिवसापर्यंत राहते, म्हणजे चार ते पाच तारखेला ती मासिक पाळी संपते. एक तारखेला सुरू झालेला जो रक्तस्राव आहे तो हळूहळू कमी होतो आणि चार पाच तारखेला पूर्णपणे तो थांबतो. त्यानंतर बरोबर पंधराव्या दिवशी ओव्हुलेशन होत असतं. आता ओव्हुलेशन होतं म्हणजे नेमकं काय होतं तर स्त्रियांच्या प्रजनन संस्थेमध्ये ओव्हरी म्हणजे स्त्री बीज कोश नावाचे अवयव असतात, दोन, एक उजवा आणि एक डावा. प्रत्येक वेळी दरवेळी दर मासिक पाळीच्या नंतर एकाच ओव्हरीमधून, एकाच स्त्रीबीज कोशामधून एकच ओव्हम म्हणजे स्त्रीबीज बाहेर पडत असतं. अल्टरनेटिव्हली म्हणजे जर यावेळी उजव्या ओव्हरीतून स्त्रीबीज बाहेर पडलं तर पुढच्या वेळी डाव्या ओव्हरीतून ते बाहेर पडतं, एकच बाहेर पडतं आणि ते चौदाव्या दिवशी, ज्याला आपण मिड डे ऑफ सायकल असं म्हणतो, जर तीस दिवसाची मासिक पाळी असेल तर पंधराव्या दिवशी पडेल, बत्तीस दिवसाची असेल तर ते सोळाव्या दिवशी पडेल, मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून म्हणतोय मी. तर या स्त्री बीज कोशातून स्त्री बीज बाहेर पडण्याच्या प्रक्रियेला आपण ओव्हुलेशन असं म्हणतो. आणि हे ओव्हुलेशन होऊन ओव्हम म्हणजे स्त्रीबीज जेव्हा बाहेर येतं तेव्हा तिथं स्पर्म अर्थात पुरुषाचे शुक्राणू असणं अत्यंत गरजेचं असतं, तरच त्या ठिकाणी त्या स्त्री बीजाचं त्या स्पर्म अर्थात शुक्राणूच्या माध्यमातून फलन होईल, ज्याला आपण फर्टिलायझेशन असं म्हणतो, आणि याचा परिणाम म्हणून तिथं गर्भधारणा अर्थात प्रेग्नन्सी राहील, कन्सेप्शन राहील. सगळ्यात महत्वाचं, स्त्रीबीज कोशातून स्त्रीबीज बाहेर आल्यानंतर त्याचं आयुष्यमान फक्त बारा ते चोवीस तास इतकंच असतं. त्या दरम्यान तिथं स्पर्म अर्थात शुक्राणू असणं अत्यंत गरजेचं असतं. याच्यासाठी आपल्याला काय करायचंय नीट लक्ष देऊन ऐका. ओव्ह्युलेशनच्या तारखेच्या चार दिवस आधी आणि ओव्ह्युलेशन तारखेच्या एक दिवस नंतर आपल्याला शरीर संबंध ठेवणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं, जेव्हा शरीर संबंध होतो तेव्हा वीर्य हे योनी मार्गातून गर्भाशयामध्ये जातं आणि त्या वीर्यामध्ये असणारे जे स्पर्म आहेत, शुक्राणू आहेत, तिथं पाच दिवस राहतात. आणि ह्या पाच दिवसाच्या काळामध्ये जर तिथं ओव्ह्युलेशन झालं, जर तिथं स्त्रीबीज असेल तर फर्टिलायझेशन व्हायला कुठलीच अडचण येत नाही. आणि म्हणूनच जर तुम्हाला लवकरात लवकर गर्भधारणा होऊ द्यायची असेल तर तुम्ही हे टाइम टेबल आवर्जून फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर गर्भधारणा राहील आणि तुम्हाला मूलबाळ होण्याची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी दूर होईल. आणि जर समजा तुम्हाला ही ओव्ह्युलेशनची तारीख कॅलेंडरवर काढणं अवघड जात असेल, त्याच्यामध्ये काहीतरी कन्फ्युजन होत असेल, तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील हे ओव्ह्युलेशनची तारीख जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या शेवटच्या मासिक पाळीचा पहिला दिवस आणि तुमच्या मासिक पाळीचं चक्र किती दिवसाचं आहे हे माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. हा देखील व्हिडिओ तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, तुम्हाला नक्कीच ते सोपं जाईल आणि तुम्ही तुमचा ओव्ह्युलेशनचा पिरियड चांगल्या प्रकारे कॅल्क्युलेट करू शकाल. त्यासाठी तुमच्या गुगल क्रोमवरती जावा, तिथं टाका किंवा ओव्ह्युलेशन कॅल्क्युलेटर. त्यानंतर हे सगळ्यात पहिलं जे ऑप्शन दिसते तुम्हाला त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तिथं तुम्हाला अशा प्रकारचं एक कॅलेंडर दिसेल. त्या कॅलेंडरमध्ये म्हणते ते select the first day of your last period, म्हणजे तुमच्या शेवटच्या मासिक पाळीचा पहिला दिवस कुठला होता तो सिलेक्ट करा. उदाहरणार्थ तुमच्या शेवटच्या मासिक पाळीचा पहिला दिवस हा सहा तारीख होता, तुम्ही तो सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या मासिक पाळीचं चक्र किती दिवसाचं आहे त्याचे ऑप्शन तुम्ही निवडा. अठ्ठावीस दिवसाचा आहे का तेवीस दिवसाचा आहे का चोवीस दिवसाचा आहे. आपण इथं सव्वीस दिवसाचा निवडूया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं खाली ऑप्शन आहे तो म्हणजे कॅल्क्युलेटर. या कॅल्क्युलेट या बटनावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला तिथं दिसून येईल की फर्टाईल विंडो तुमची तेरा ते अठरा तारखेपर्यंत आहे. म्हणजे तेरा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत तुम्ही जर शरीर संबंध ठेवले तर तुम्हाला तिथं फर्टिलायझेशन होण्याची म्हणजे स्त्रीबीजाचं फलन होण्याची शक्यता जास्त आहे, परिणामी तुम्हाला तिथं गर्भधारणा राहण्याची शक्यता जास्त आहे. तर अशा प्रकारे देखील तुम्ही मोबाईलवरती तुमच्या ह्या ओव्ह्युलेशनच्या आणि फर्टाईल विंडो जी आहे ती तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. आणि आता एवढं सगळं केल्यानंतर प्रेग्नन्सी राहिली आहे का नाही हे तपासायचं कधी, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तीस दिवसाची मासिक पाळी तुमची आहे आणि पंधराव्या दिवशी ओव्ह्युलेशन झालंय तर साधारण तीस तारखेला तुम्हाला ही ओपीटी करून बघायची आहे. युरिन प्रेग्नन्सी टेस्ट असं ज्याला म्हणतो आपण. ही टेस्ट करताना अजून एक महत्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे सकाळचं सगळ्यात पहिलं युरिन म्हणजे लघवी तुम्हाला घ्यायची आहे. ती लघवी घेत असताना सुद्धा सुरुवातीला थोडी लघवी जाऊ द्यायची, मधली लघवी अर्थात मिडस्ट्रीम युरिन तुम्हाला तपासणीसाठी घ्यायची आहे आणि त्या युरिनचे दोन तीन थेंब त्या किटमध्ये टाका, नक्कीच तुमची टेस्ट ही पॉझिटिव्ह येईल. त्या ठिकाणी तुम्हाला दोन गडद रंगाच्या गुलाबी रेषा दिसून येते. त्यामुळे ही जी शास्त्रीय माहिती आहे संबंध ठेवण्याची ती अत्यंत महत्वाची आहे. फक्त एकच गोष्ट स्त्रियांनी करायची की त्यांची मासिक पाळी किती दिवसाची आहे हे ठरवायचंय आणि त्याच्यानुसार कॅलेंडरवर बघून तुम्हाला ते ओव्ह्युलेशनचा दिवस कॅल्क्युलेट करता येऊ शकतो. मिड डे ऑफ सायकल म्हणजे मधला दिवस. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बत्तीस दिवसांनी पस्तीस दिवसांनी आली असेल तर त्याचा मधला दिवस काढा, चाळीस दिवसांनी आली असेल तर त्याचा मधला दिवस विसावा, तेव्हा ओव्ह्युलेशन होण्याची शक्यता जास्त असते. या ओव्ह्युलेशनच्या तारखेकडे लक्ष ठेवून जर तुम्ही शरीर संबंध ठेवले तर तुम्हाला गर्भधारणा राहण्यासाठी कुठलीच अडचण येणार नाही. पण असं करून सुद्धा जर तुम्हाला गर्भधारणा होत नसेल तर अशा वेळी तुमच्या त्या पुरुषाच्या वीर्यामध्ये, त्याच्यामध्ये शुक्राणू, त्याच्यामध्ये असणाऱ्या शुक्राणूमध्ये, त्याच्या क्वालिटीमध्ये, त्याच्या चपळाईमध्ये, त्याच्या स्पीडमध्ये, त्याच्या क्वांटिटीमध्ये काहीतरी गडबड असू शकते किंवा स्त्रीच्या स्त्रीबीज कोशामध्ये काही अडचण असू शकते, स्त्रीबीजामध्ये काही डिफेक्ट असू शकतो, मासिक पाळीची कुठली तक्रार असू शकते, पीसीओडीचा आजार असू शकतो किंवा अजून कुठल्याही कारणामुळे या ठिकाणी वंध्यत्व येण्याची शक्यता असते. अशा वेळी आपण तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे आणि त्याच्यानुसारच आपण त्या वंध्यत्वावरती उपचार करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना ही शास्त्रीय माहिती अतिशय चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्यांची वंध्यत्वाची समस्या दूर होईल. या उपरही या संबंधित तुमचे काही प्रश्न, समस्या, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. नक्कीच तुमच्या त्या सर्व प्रश्नांच्या वरती उत्तर देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. तर नक्कीच तुम्हाला किंवा तुमच्या कुठल्या नातेवाईकांना वंध्यत्व असेल, मुलबाळ होत नसेल तर त्यांना मुलबाळ होण्यासाठी health Marathi doctor Hukire S V या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.